माझा न्यूज चॅनलला करा बेल आयकॉन दाबा आणि पहा बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर सत्ताधाऱ्यांचं हिंदुत्व बेगडी निवडणुकानंतर ते हिंदुत्व घडी करून खिशात ठेवून ठेवतात खरे हिंदुत्व उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं आहे दीपेश म्हात्रे कल्याण जिल्हा प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष डोंबिवली नजदीक ठाकुर्ली चोळेगाव येथील विसर्जन तलावाचे साफसफाई तसेच सुशोभीकरणाचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे उद्या दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन आहे घरगुती माघी उत्सवाचं प्रमाण जास्त प्रमाणात आहे परंतु दीड दिवसाच्या गणपतीला आता पर्याय व्यवस्थाच उरली नसल्यानं ठाकरे गटाकडून आज एक जनआंदोलन करण्यात आले महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना पर्याय व्यवस्था करून द्या असं खडे बोल जिल्हा प्रमुख यांनी सुनावले होते दरम्यान आजच आपण कृत्रिम तलावाची व्यवस्था करून देणार आहोत असं महापालिका अधिकाऱ्यांनी सांगितलंय तर सत्ताधाऱ्यांचं हिंदुत्व बेगडी आहे निवडणुकानंतर ते हिंदुत्व घडी करून किशात ठेवून देतात खरे हिंदुत्व उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं आहे असं मत दीपेश म्हात्रे कल्याण जिल्हा प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं करण्यात आलंय काय तुम्ही पर्याय व्यवस्था केली आज सगळ्या सगळ्या लोकांचं म्हणणं ऐकलं आणि त्यांच्या म्हणण्यानुसार पर्याय व्यवस्था करण्याचं आजपासून करतो काय कृत्रिम त्याला ठेवणार दोन टाक्या ठिकाणी आणि त्याचं व्यवस्थित जिल्ह्यावर आम्ही राहू काय नाव सर आपलं प्रमोद मोरेकर सालेकर माझी इतकी दुरावस्था झालेली आहे मोठ्या प्रमाणात माघ महिन्यातले गणपती असतात आणि या गणपतीचं विसर्जन करायला नागरिकांना मोठी अडचण होणार आहे इथले जे सत्ताधारी आहेत ते नेहमी हिंदुत्वाचा सादर करत असतात हिंदुत्वाचा हिंदुत्व सांगत असतात लोकांना पण यांचं वेगळी हिंदुत्व आहे इलेक्शन झाली की हिंदुत्वाची पुढी बांधायची आणि आपल्या किशात ठेवून द्यायची असं यांचं हिंदुत्व आहे खरं हिंदुत्व हे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं आहे आणि आज आम्ही इथे सर्व शिवसैनिक जमलो आणि प्रशासनाला सक्त ताकीद दिली की पर्यायी व्यवस्था तलावाच्या जागी विसर्जनाची लोकांसाठी करून द्या नाहीतर याचे परिणाम प्रशासनाला भोगावे लागतात आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर